राज्यात एक असं मंदिर आहे ज्यातल्या देवीची मूर्ती आतल्या गाभाऱ्यात आहे, तरीही सूर्याची किरणं थेट गाभाऱ्यात देवीच्या मूर्तीला स्पर्श करतात. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्र भाग पंच्याहत्तरवा आणि आज मी बोलतोय कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरातल्या किरणोत्सवाबद्दल. अंबाबाई मंदिराचं स्थापत्यशास्त्र हे खरंच अद्भुत आहे. किरणोत्सव पार पाडण्याच्या दृष्टीने योग्य अशा पद्धतीने या मंदिराचं स्थापत्य केलं गेलंय. दिशा, खगोलशास्त्र आणि मंदिराचं स्थापत्य याची सांगड किती उत्तमरित्या घातली आहे हे यातनं दिसून येतं. या किरणोत्सव सोहळ्यावेळी सूर्याची मावळतीची किरणं ही मंदिराच्या महाद्वारापासून आत येतात. तिथून मंदिरातला गरुड मंडप, पुढे गणपती मंदिर चौक, नंतर कासव चौक, पितळी उंबरठा, खजिनागृह, गर्भगृह, गर्भकुटी असा प्रवास करून ही किरणं देवीच्या मूर्तीवर पडतात. हा सोहळा साधारणपणे पाच दिवस चालतो. आधी तो तीन दिवस चालतो असं मानलं जायचं, पण अभ्यासानंतर तो पाच दिवसांचा असल्याचं लक्षात आलंय. किरणोत्सवात पहिल्या दिवशी सूर्यकिरण देवीच्या चरणांना स्पर्श करतात, दुसऱ्या दिवशी कमरेपर्यंत पोहोचतात, तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी ते देवीच्या मुखापर्यंत येऊन हा किरणोत्सव पूर्ण होतो. अंबाबाई मंदिरात किरणोत्सव सोहळा वर्षातनं दोन वेळा म्हणजेच नोव्हेंबर आणि जानेवारी फेब्रुवारी अशा सूर्याच्या दक्षिणायन आणि उत्तरायण कालखंडात पार पडत असतो. हा सगळा या पुरातन काळातल्या स्थापत्यशास्त्राचा चमत्कार आहे. हा सोहळा पाहण्यासाठी लाखो भाविक मंदिरात हजेरी लावतात. हा चमत्कार सर्वांना पाहता यावा यासाठी मंदिर आणि परिसरात बाहेर एलईडी स्क्रीन लावले जातात, त्यामुळे सर्वांना हा किरणोत्सव पाहता येतो. तुम्ही हा किरणोत्सव एक्सपिरियन्स केला असाल तर तुमचा अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.